येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पार्टी गवई गट आणि समविचारी पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमित अशोकरावजी भांगरे साहेब यांना मतदान करावं ही विनंती करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीने आजच्या या आयोजित सभेला उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊ तथा मधुकररावजी नवले साहेब, त्याचबरोबर आदरणीय कॉम्रेड कारभारी पाटील उगले साहेब, आदरणीय सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, त्याचबरोबर आदरणीय सुनीताताई भांगरे, काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व सतीशदादा भांगरे, आमचे जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमजी नवले, महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा शोभाताई निरगुडे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुरेशराव गडाख, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी आज आपण या सभेच्या निमित्तानं उपस्थित झालोत. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख सन्माननीय महेशरावजी नवले, त्याचबरोबर महाराष्ट्रातील चळवळीचे नेते आदरणीय कॉम्रेड अजितजी नवले साहेब, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाने संचालक सन्माननीय संभाजीराव वाकचौरे आणि उपस्थित सर्वच मान्यवर. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी उमेदवार अमित भांगरे हे पण येणार आहेत. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या युवा नेत्या आदरणीय जयश्रीताई थोरात या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित होतील. मित्रांनो, येत्या 20 तारखेला आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान करायचं आहे. हे मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवाराला का करावं हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. गेल्या 10-15 वर्षामध्ये या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकऱ्याची काय अवस्था केली हे आपण सर्वजण जाणतात. शेतकऱ्याच्या उत्पादनाला हमीभाव देऊ, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करू असं म्हणून सत्तेवर आलेलं सरकार शेतकऱ्याला पानं पुसतंय. आज आपण 2 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी आपण सोयाबीन काढलं. सोयाबीनला सरकारचा हमीभाव आहे 4850 रुपये, पण आजचे बाजार काय? आज 3500, 3700 आणि 4000च्या पुढे बाजार नाही. ही आपली दुर्दैवी अवस्था आहे. दुधाच्या संबंधात याच ठिकाणी आपल्या या गावातील तरुणांनी आंदोलन केलं होतं. दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे, अनुदान नको. काय झालं दुधाच्या बाबतीत? अशीच परिस्थिती शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाच्या संबंधी आहे. शेतकरी नागवण्याचं काम भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यात करतंय, म्हणून त्यांना घरी बसवायचंय, म्हणून अमित दादाला आपल्याला मत द्यायचं आहे. काय परिस्थिती आहे?
जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, माणसामध्ये वाद निर्माण करायचे, संघर्ष करायला लावायचा आणि आपली राजकारणाची पोळी भाजायची, एवढंच काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं या 5-2.5 वर्षात केलंय. त्याच्यापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होतं. शेतकऱ्यांची मोठी कर्जमाफी या सरकारनं केलं. खूप चांगल्या योजना महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या, पण हे चांगलं सरकार पाडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. त्यांना घरी बसवायचंय म्हणून आपल्याला अमित दादाला मतदान करायचंय. आपण सर्वजण शेतकरी आहात, आपला हा सगळा विभाग शेतीचा, शेतकऱ्यांचा आहे. आपण जशी शेती चांगली करतो त्याच पद्धतीने आपल्या लेकरांना शिक्षण पण चांगलं देतो, उच्च शिक्षित करतो. Engineering, medical, BBA, BCA, BA, BSc सगळ्या वेगवेगळ्या विभागात त्यांना शिक्षण देतो, पण त्या लेकरांना आज नोकऱ्या नाहीत. त्यांच्या नोकऱ्या हिनावून घ्यायचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. नवे नवे या महाराष्ट्रातील अनेक उद्योग गुजरातला गेलेत. ही वस्तुस्थिती आहे. हे जर सगळं जर बदलायचं असेल, हे चित्र जर सगळं बदलायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मत द्यायचं हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. महाविकास आघाडीचं नेतृत्व करणारे कोण आहेत? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उभी आहेत. 55 ते 60 वर्ष ज्या माणसाने राजकारणात शेती आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी घातली अशा माणसाकडे नेतृत्व आहे. काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी याचं नेतृत्व करतायत. राहुलजी गांधी यांनी पूर्ण भारतामध्ये पदयात्रा केली. भारत जोडो ही पदयात्रा, नफरत छोडो भारत जोडो. माणसा माणसामधला विद्वेष राहता कामा नये, सौहार्दाचं वातावरण माणसा माणसामध्ये असलं पाहिजे, तरच आपण विकासाच्या वाटा करू शकतो. आपल्या परिसरामध्ये पण हीच परिस्थिती आहे. काय भाषा वापरली जाते, दमदाटी दिली जाते, आमचा नाद करायचा नाही अशी भाषा वापरली जाते. आपल्याला आवर्जून सांगावं लागेल, लोकनेते अशोकरावजी भांगरे यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये खूप संघर्ष केला, खूप मोठा संघर्ष केला, पण आमच्या नादाला लागायचं नाही अशी भाषा कधी अशोकराव भांगरेंनी केली नाही. त्यांचे पुत्र आज उमेदवार आहे, आपल्याला त्यांना मतदान करायचंय. मित्रांनो, खूप काही प्रश्न आहेत, खूप काही समस्या आहेत. आपण काय होतं, निवडणुकीच्या निमित्तानं काही गोष्टी विसरून जातो. ज्यावेळेस UPAचं सरकार या देशामध्ये होतं त्यावेळेस पेट्रोलचे बाजार काय होते, त्यावेळेस डिझेलचे बाजार काय होते, त्यावेळेस घरगुती गॅसचे बाजार काय होते, आजचे बाजार काय, आजची महागाई काय, याचा विचार कराल की नाही? त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे, भारतीय जनता पक्षाचा हा विचार जर गाडायचा असेल तर आपल्याला येत्या 20 तारखेला अमित दादाला मतदान करायचं आहे. अमित दादाचा अनुक्रमांक 1 नंबरचा अनुक्रमांक आहे, त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. आपल्या सर्वांना विनंती करतो, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून अमित दादांना मतदान करावं ही नम्र विनंती. हेच माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.